AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. पूर ओसरला, नागरिकांचा दुर्गंधीयुक्त कचऱ्यात वावर, प्रशासन अजूनही झोपेतच. उडवाउडवीची उत्तरे, काम काही होईना, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. संपूर्ण महाराष्ट्रासह ठाणे जिल्ह्यातील शिळगावला पावसाने झोडपले होते. या प्रचंड पावसामुळे अठरा तारखेला शिळगावामध्ये महापुराचे पाणी शिरले होते. या पुरामुळे संपूर्ण शिळगावामध्ये गाळ व दुर्गंधीयुक्त कचऱ्याचे ढिगारे ठिकठिकाणी जमा झाले आहेत. हा कचरा व गाळ अद्यापही ठाणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी उचलला नाही. नागरिकांनी अधिकाऱ्यांना फोन लावून कचऱ्याचे फोटो पाठवून सुद्धा हा चिखल व कचरा उचलला जात नाहीये. माझ्याकडे कर्मचारी कमी आहेत, आज उचलतो उद्या उचलतो असे उडवाउडवीचे उत्तर देतात, पण काम काही होताना दिसत नाही. नागरिकांच्या घराच्या अंगणामध्ये आणि रस्त्यामध्ये गाळ आणि कचऱ्याचे ढिगारे पाच दिवस झाले तसेच पडून आहेत. घरातील गाळ आणि कचरा साफ करून नागरिक थकले आहेत. शिळगावातील गाळ व दुर्गंधीयुक्त कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात असून यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया सारख्या आजारांना येथील नागरिकांना सामोरे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता तरी प्रशासन जागे होऊन कचरा आणि गाळ उचलणार का आणि झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी प्रशासन धावून येईल काय? नागरिकांना योग्य ती नुकसान भरपाई मिळेल काय? नागरिकांच्या या समस्येकडे स्थानिक आमदार, खासदार लक्ष देऊन हे प्रश्न मार्गी लावतील काय आणि शिळगावातील ग्रामस्थांना मोकळा श्वास घ्यायला मिळेल काय, हे पाहणे आता महत्वाचे ठरणार आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळगाव, ठाणे.